माध्यमातून सीएसएमटी स्टेशन बाहेरची ही दृश्य आहेत. या ठिकाणी मराठा आंदोलकाच्या अंगावर डिझेल ओतण्याचा प्रयत्न झालाय. तर या दृश्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतंय, आंदोलकाच्या अंगावर डिझेल ओतण्याचा प्रयत्न झालाय. हा प्रयत्न नेमका कोणी केलाय आणि कुठल्या हेतूने केलेला आहे या संदर्भात अद्याप माहिती मिळू शकलेली नाहीये. मात्र अतिशय धक्कादायक ही दृश्य तुम्ही पाहू शकता. सीएसएमटी स्टेशन बाहेरची ही दृश्य आहेत. मराठा आंदोलक मोठ्या संख्येने, हजारोंच्या संख्येने या ठिकाणी जमा झालेत. तर रॅपिड फोर्स मुंबईत रस्त्यांवर आहे. मराठा आंदोलकांना आवरण्याचा प्रयत्न सुरू आहे. या क्षणाची अजून एक महत्वाची ब्रेकिंग अपडेट आपण पाहतोय. रॅपिड फोर्स मुंबईतील रस्त्यांवर उतरली आहे आणि मराठा आंदोलकांना आवरण्याचा प्रयत्न सुरू आहे. हजारोंच्या संख्येने मराठा आंदोलक मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. पाहिलं आपण सकाळपासूनच जरांगे पाटलांचं आझाद मैदानावर उपोषण सुरू झालंय आणि अजून देखील बाहेर गावावरून महाराष्ट्रभरातून हे आंदोलक प्रवेश करतायत आणि त्या पार्श्वभूमीवर रॅपिड फोर्स आता मुंबईतील रस्त्यांवर पाहायला मिळते. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी